जी काही लक्षवेधी आहे, शासन निर्णय प्रकल्पासाठी भूसंपादन करते, शासन लोकहितकारी निर्णय घेते, परंतु अधिकारी वर्ग त्याच्या अंमलबजावणीस कसे अडथळे आणतात याचे एक उत्तम उदाहरण आहे.
रेग्युलर कार्य कामकाजात होणार आहे.
भूसंपादन अधिनियम दोन हजार तेरा हा एक एक चौदा रोजी अंमलात आल्याच्या दिनांकास राज्यात प्रलंबित असलेल्या भूसंपादन प्रकरणात मोबदल्याची निश्चिती करणार करण्यासाठी कोणता दिनांक विचारात घ्यावी याकरता महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे उपस्थित केलेल्या प्रश्नासाठी दिनांक एक एक चौदा ही विचारात घेण्याबाबत सव्वीस दहा पंधरा रोजी देशातील सर्व राज्य व केंद्र शासनाला निर्देश दिलेले आहेत. त्यावरती राज्य सरकारनं विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेऊन ऑगस्ट अठरा आणि मार्च एकोणीस मध्ये केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करण्याचा निर्णय घेऊन तो केवळ एका साध्या पत्रान्वये राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात आला.
दोन नंबरची रेग्युलर कामकाजात होणार आहे. मुश्रीफ साहेबांची आहे ना, मुश्रीफांची आता नाही होणार, रेग्युलर याच्यात होणार आहे अकरा नंतर, बारा नंतर.
परंतु याचा लाभ हा सर्वांना काही तांत्रिक कारणामुळं मिळू शकलेला नाही आणि म्हणून प्रलंबित प्रकरणामध्ये कारवाई करण्यासाठी शासनाने नियम बनवले आहेत.
पत्र तर दिलं.
त्याच्यामध्ये वैधानिक मार्गाने दुरुस्ती न करता केवळ पत्राने कारवाई करण्याबाबत कळविणे विधिसंगत नाही. संबंधित नियमात वैधानिकरित्या आवश्यक दुरुस्ती करणे गरजेचे होते. या या सदर नियमात दुरुस्ती करण्यासाठी एक तीन तेवीस रोजी राजपत्रात सूचना देऊन हरकतीसाठी प्रारूप नियम प्रसिद्ध झालेले आहेत. तीस दिवसाचा कालावधी संपल्यानंतर सदर नियमास अंतिमतः मंजुरी देण्याची केवळ औपचारिकता बाकी आहे. परंतु काही अधिकाऱ्यांच्या डोक्यात जी काही विचाराची गल्लत होते त्याच्यामुळं दुसऱ्या या कायद्यातील काही तरतुदीचा उपयोग करून ही अधिसूचना अंतिम मंजुरी देण्यासाठी अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. मंत्री महोदय, याचा फार मोठा फटका हा संबंधित भूधारकांना होतोय. आपण म्हणता की आपल्या उत्तरामध्ये लँड ॲक्विजिशन अधिनियम दोन हजार तेरा मधील सव्वीस ते तीस अन्वये मोबदला निश्चित करण्यात संरक्षण देण्यात आलेलं आहे. परंतु त्यामध्ये जर ते संरक्षणाचा लाभ मिळवायचा असेल तर कोर्टाची पायरी चढावी लागते आणि त्यामध्ये अनेक वर्ष हे प्रकरण हायकोर्टात पेंडिंग राहतात आणि शेवटी त्याचा नियम चौतीस अन्वये जर त्याचा लाभ द्यायचा म्हणलं तर केंद्र शासनाला, आपल्या राज्य शासनाला दिलासा म्हणजे एकूण मोबदला रकमेवर म्हणजे जमिनीचे मूल्य दिलासा रक्कम व बारा टक्के व्याज या सर्व रकमेवर पहिल्या वर्षी नऊ टक्के व्याज आणि त्याच्यानंतर पंधरा टक्के व्याज द्यावं लागतं. आणि म्हणून एक नियमामध्ये दुरुस्ती करून सर्वांना या तरतुदीचा लाभ देणं हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या जी काही दुरुस्ती नियमामध्ये करायची आहे ते लवकरात लवकर म्हणजे अधिवेशन संपल्यापासून सात दिवसाच्या आत शासनाने घेतलेल्या निर्णयाची वैधानिक व परिणामकारक अंमलबजावणीसाठी नियम दुरुस्तीसाठी प्रलंबित असलेली औपचारिक कारवाई हे शासन पूर्ण करणार का? आणि या विलंबास जबाबदार असलेल्या अधिकारा अधिकाऱ्यामुळं शासनाचं जे करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, व्याज द्यावं लागतंय, त्याच्यावरती ही जबाबदारी शासन टाकणार का?
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा भूसंपादन कायदा दोन दोन हजार तेरा वीस तेराचा जो एक एक दोन हजार चौदा पासून राज्यामध्ये लागू आहे. सन्मान्य सदस्य म्हटलं ती गोष्ट बरोबर आहे की वेळोवेळी याच्यामध्ये सुधारणा करण्यात आल्यात, काही विसंगत असणाऱ्या रा केंद्राच्या आणि राज्याच्या कायद्याच्या संदर्भामध्ये त्या विसंगती वेळोवेळी दूर करण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय. नंतर तर अध्यक्ष महोदय शेवटी एक एक तीन दोन हजार तेवीसला अन्वये आपण या सगळ्या धोरणामध्ये सुलभता यावी म्हणून आपण काही काही नवीन त्या संदर्भातले असणे नियम आपण त्या ठिकाणी निश्चित केले. परंतु ही बाब मला वाटतं अध्यक्ष महोदय, आपण वीस तेराशी जी काही आपण सुरुवातीला मी उल्लेख केला की भूसंपादनाच्या बाबतीमध्ये केलेली कार्यवाही त्याच्यामध्ये सुसंगत नव्हतं आणि त्यामुळे जो काही निवाडा त्या निमित्तानं द्यायचा होता तर त्या निवाड्यामध्ये मुळे मोठ्या प्रमाणात शासनावर आर्थिक भार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग आपण जो नवीन प्रारूप ज्या सूचना आपण ज्या मागवल्या होत्या त्या दोन हजार तेवीस अन्वये आपल्याला तो जे काही नवीन भूसंपादनाच्या या निकषामध्ये नियमामध्ये जे नियम प्रसिद्ध करायचे आहेत त्यामुळे आलेल्या सूचनेचा निश्चितपणे आता शासन विचार करतंय की जो उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केलेला आहे यामध्ये भूसंपादनाच्या कार्यपद्धतीमुळे अनेक ठिकाणी दावे तयार झालेत, लोक न्यायालयात गेलेत, उच्च न्यायालयात दावे सुरू आहेत, लोकांना वेगवेगळ्या आता प्रकल्पासाठी भूसंपादित केलेल्या जमिनीबद्दलही शेतकऱ्यांच्या मध्ये काही प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहेत. एका प्रकल्पाला एक किंमत दिली जाते, दुसऱ्या प्रकल्पाला आणखी वेगळी किंमत दिली जाते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी जो उल्लेख केला आहे निश्चितपणे या बाबतीमध्ये याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची कार्यपद्धत निश्चित व्हावी, याच्यामध्ये सुलभता यावी. भूसंपादनाची हजारो प्रकरणं जी प्रलंबित आहेत त्या आमच्या शेतकरी बांधव किंवा जे घटक आहेत ज्यांना ज्यांच्या भू जमिनी भूसंपादित केलेल्या आहेत त्यांना न्याय मिळावा. अध्यक्ष महोदय, मला वाटतं ह्या अधिवेशन संपल्याच्या नंतर तातडीत म्हणजे ताबडतोब या बाबतीमध्ये हे सात दिवसाच्या आत बैठक घेण्यात येईल आणि मग ज्या आलेल्या सूचना आहेत, ज्या हरकती आपण अध्यक्ष महोदय ज्या मागवल्या होत्या त्या संदर्भात कार्यवाही करण्यात येईल.
च्या अनुषंगाने जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलंय की न्यायालयाचे निवाडे न्यायालयाकडनंही निर्देश नाहीत. मंत्री महोदय, माझ्याकडे यादीच आहे. सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्णय आहेत ते आठ केसेसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे चार, अलाहाबाद उच्च न्यायालयाचे दहा निर्णय आहेत, मद्रास उच्च न्यायालयाचा एक निर्णय, पाटणाचा एक दोन निर्णय आहेत, राजस्थान, तेलंगणा, म्हणजे आपल्या देशातील सर्व राज्याच्या उच्च न्यायालयांनी याच्या बाबतीत शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि सरळ सर्वांना योग्य म्हणजे आपल्या पत्रामुळं काही ज्या अधिकाऱ्यांना हे पत्र निदर्शनाला आलं त्यांनी एक एक चौदा हा दिनांक धरून मावेजा दिलेला आहे, परंतु काही अधिकाऱ्यांना हे पत्राची माहिती नसल्यामुळं ते तो लाभ त्यांनी त्या भूधारकांना दिलेला नाही. आणि म्हणून नियमात दुरुस्ती होणं आणि त्याच्या अनुषंगानं कारवाई होणं हे अतिशय कायदेशीर गरजेची गोष्ट आहे. परंतु काही ना काही कारण काढून हे लांबवायचं, प्रकरण न्यायालयात जाऊ द्यायची, त्याच्यामध्ये सुद्धा सरकारचंच नुकसान आहे. मी सांगितल्याप्रमाणे करोडो रुपयाचं व्याज शेवटी सरकारला भरावं लागतं. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ही नियमातली दुरुस्ती ही करण्याबाबत आपण बैठक घेणार आहे, त्याचा त्याच्याबद्दल आभार, परंतु बैठकीची गरज नाही. मी सर्व कागदपत्र आपल्याला द्यायला तयार आहे. उच्च न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे जे निकाल आहेत ते सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याची आमची तयारी आहे. तर माझी विनंती एवढीच आहे की सात दिवसाच्या आत अधिवेशन संपल्यानंतर ही अधिसूचना नियमित करण्याबाबत कारवाई सरकार करेल का?
अध्यक्ष महोदय, ही गोष्ट मान्यच केली पाहिजे की वेगवेगळ्या या भूसंपादनाच्या बाबतीमध्ये जे निवाडे समोर येत आहेत, किंबहुना मान्य सर्वोच्च न्यायालयापासून वेगवेगळ्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मध्ये ज्या काही दावे सुरू होते त्याचे काही निकाल लागलेले आहेत, आज सन्मान्य सदस्य सांगतायत. त्या निश्चितपणे अध्यक्ष महोदय त्यांच्याकडून माहिती घेण्यात येईल. या अंमलबजावणीमध्ये एका नियम नियमाची विसंगती आहे की काही त्या नियमाचा आधार घेऊन काही ठिकाणी रकमा दिल्या गेल्यात, काही ठिकाणी थांबवल्या गेल्यात. भूसंपादनाची कारवाई लांबत गेल्यामुळे हे मान्य केलं पाहिजे की मोठा व्याजाचा भुर्दंड सरकारला सहन करावा लागतो. म्हणून अध्यक्ष महोदय, या या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित
तर का राज्याला मोठा आर्थिक बोजा राज्यावर पडन. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचा विषय आला का तुम्ही आर्थिक बोजा आम्हाला सांगताय? नाही नाही, मा, माझं म्हणणं आहे सात आणि आ, सातवा आयोग आपण आणलाय तेव्हा आपण आर्थिक बोजा पाहिला का? वीस लाख कर्मचारी अधिकाऱ्यासाठी तुम्ही ते पाहत नाही आणि शेतकऱ्याचा प्रश्न आला का तुम्ही म्हणता आर्थिक बोजा पडतोय, म्हणजे त्यांना मराव का अध्यक्ष महोदय? जमीन गेली, घर गेलं, सगळं उद्ध्वस्त झालं आणि अशासाठी आपण भूमिका बजावत असताना हे राज्य सरकार त्याच्यासाठी आहे. आपण एका इकडे हे बाधित आहे लोक, हे पूर्ण निस्तानाभूत झाले. अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहित आहे एखाद्या धरणात जमीन गेल्यानंतर काही काळात तर तीन हजार रुपये एकरानं जेवढं कर्ज होतं ना अध्यक्ष महोदय, तेवढं कर्ज सुद्धा त्या भूसंपादनामध्ये भेटलं नाही, अशी किंमत भेटलेली आहे. मी तर म्हणतो अध्यक्ष महोदय का अशा प्रकारचं उत्तर देऊन त्याला आर्थिक बोजा काय तो नंतरचा भाग आहे, पण नियमामध्ये दुरुस्ती करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, ते लवकर करा.
मला वाटतं सन्माननीय बच्चू कडू जे आहेत, आमचे मित्र आहेत, ते खरं म्हणजे फार घाई करू नका बच्चू भाऊ, पूर्ण ऐकून घ्या. शासनाची भूमिका नेहमी जे प्रकल्पग्रस्त आहेत, जे विस्थापित होत आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्या बाजूची बाजूचीच आहे. त्यामुळे त्यांच्या शासनाचा बोजा जो पडतोय, कारण माझं पूर्ण उत्तर ऐकलं नाही की सारखे आपण प्रकरणं लवकर त्या ठिकाणी निकाल निर्णय घेत नाही, त्यामुळं त्याचा येणारा व्याज, अन्य गोष्टी त्याचा मुद्दा ठेवून शासनाला सहन करावा लागतो. आणि म्हणून जर या बाबतीमध्ये निवाडे लवकर होऊ शकले, ज्या विस्थापित लोकांना लवकर आपण रक्कम देऊ शकलो, शेवटी जो काही निवाडा झालेला आहे तो शेतकऱ्यांच्या आणि शासनाच्या मध्ये झालेल्या चर्चेतूनच झालेला आहे. वेगवेगळ्या प्रकल्पाला संबंधित केलेल्या जमिनीचे काही निर्णय निर्णय झालेले आहेत तर ते नियम ठरलेले आहेत. आणि मग अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रकाशराव सोळंकी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये न्यायालयाचे जे निर्देश आहेत, वेळोवेळचे निर्देश अध्यक्ष महोदय देण्यात आलेले आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी शासनाचा जो दोन हजार तेराचा कायदा आहे आणि त्यामुळे शासनाने त्यासाठी मग आलेल्या काही विसंगत धोरणामुळे, निर्णयामुळे जो सन्मानित सदस्यांनी उल्लेख केला, या सगळ्या न्यायालयाची कागदपत्र मी आजच उपलब्ध करून घेतो आणि पुढच्या साधारण एक सात आठ दिवसामध्ये या संदर्भात बैठक घेऊन मला वाटतं याच महिन्याअखेरपर्यंत या बाबतीमध्ये शासन अशा प्रकारच्या भूसंपादनाच्या कारवाई बाबतीमध्ये निर्णय घेईल.
सन्माननीय सदस्य प्राजक्तजी तनपुरे थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, हा भूसंपादन अधिनियम दोन हजार तेराच्या कायद्यातल्या तरतुदी त्यातले अनुषंगिक नियमाच्या तरतुदी संदर्भातली लक्षवेधी आहे. मी एक थोडासा मला जर अन्यायकारक वाटणाऱ्या नियमाबद्दल मंत्री महोदयांना थोडंसं प्रश्न विचारू इच्छितो. या भूसंपादन कायद्यामध्ये जे गुणांक आपण ठेवलेले असतात ते नगरपालिका किंवा शहरी भागामध्ये ग्रामीण भागाच्या निम्मा मोबदला मिळतो. तर बऱ्याचशा नगरपालिका, विशेषतः क वर्ग नगरपालिका अशा आहेत की याच्यामध्ये गावठाणापासून लांब असलेलं क्षेत्र हे शेती जमिनी असतात बऱ्याचशा. म्हणजे माझ्या राहुरी नगरपालिका आहे, तो सुरत हैदराबाद हायवे चाललाय, तर त्या ग्रीन झोनमध्ये जे एरिया आहे नगरपालिका क्षेत्रातलं, जिथं की तसा गावाचा आणि त्यांचा खूप लांबचा संबंध आहे, पण फक्त नगरपालिका हद्दीत असल्या कारणानं त्यांना शेजारच्या गावातल्यापेक्षा निम्माच मोबदला मिळतो आणि असे बरेच शेतकरी व्यथित आहेत. त्यामुळं याच्यावर देखील शासनाने जर भूमिका घेतली की नगरपालिका हद्दीत क वर्ग तरी पकडा आणि ग्रीन झोनमध्ये असतील, नो डेव्हलपमेंट झोनमध्ये, त्यांना तो गुणांक वाढून अध्यक्षमध्ये देण्याचा शासन विचार करेल का?
अध्यक्ष महोदय, मी तो उल्लेख करत होतो की दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे मोबदला देताना जो अन्याय होत होतो अन्याय होतोय तो एक वेगळा भाग आहे, परंतु नगरपालिका हद्दीमध्ये जो ग्रीन झोन आहे तर तिथे असणाऱ्या किमतीचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, आणि म्हणून या संपूर्ण मी म्हटलं त्याप्रमाणे ही प्रक्रिया राबवताना सन्माननीय सदस्य प्रकाश सोळंके असतील, सन्माननीय सदस्य प्राजक्त तनपुरे असतील, या सगळ्यांच्या सूचना घेऊन अध्यक्ष महोदय निश्चितपणे आपल्याला या बाबतीमध्ये लवकर निर्णय करताना येणारा भुर्दंड व्याजाचा शासनाने सहन करण्यापेक्षा शेवटी तो टॅक्स पेअरचाच पैसा आहे, त्यापेक्षा अध्यक्ष महोदय लवकर आपण तो मोबदला, चांगल्या प्रकारचा मोबदला आपण त्या भूसंपादित केलेल्या जमिनीच्या ज्या शेतकऱ्यांकडून जर संपादित करण्यात आल्या असतील किंवा ज्या ग्रीन झोनमधल्या जमिनी संदर्भातला उल्लेख प्राजक्त तनपुरे साहेबांनी केलेला आहे, अध्यक्ष महोदय निश्चितपणे मी म्हटल्याप्रमाणे या सगळी माहिती घेऊन या बाबतीमध्ये आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल.
प्रकाशजी सोळंके दोन मिनिट.
प्रश्न विचारतो मंत्री महोदय, ज्या अर्थी गॅझेटमध्ये प्राथमिक अधिसूचना सरकारने प्रसिद्ध केली, विधी व न्याय विभागाचा अभिप्राय पॉझिटिव्ह असताना केवळ एखाद्या सचिवाच्या हेकेखोर स्वभावामुळं जर ती अधिसूचना कायम होत नसेल तर जो काही व्याजाचा भुर्दंड सरकार भरणार आहे त्या अधिकाऱ्याला जबाबदार धरून त्याच्याकडनं ते वसूल करणार का आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का, हा स्पेसिफिक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, प्रकाश.